आणि नागपूरमध्ये कालच शुभम महाकाळकरची हत्या झालेली होती आणि हत्येप्रकरणी क्लाउड सेव्हन बारच्या सहा कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र बार मालकाच्या मुलावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आमदार कृष्णा खोपडेंच्या दोनही मुलांवर कोणतीच कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे पोलीस तपासात पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप होतोय. भाजप आमदार कृष्णा खोपडे यांचा मुलगा अभिलाष हा रविवारी मित्रांसोबत दारू पिण्यासाठी बारमध्ये गेला. अभिलाष आणि त्याच्या मित्रांनी बारमध्ये धिंगाणा घालत बार मालकाचा मुलगा सावंत याच्यावरती जीवघेणा हल्ला केला. त्यानंतर बार कर्मचाऱ्यांनी केलेल्या हल्ल्यात अभिलाष खोपडेचा मित्र शुभम महाकाळकरचा मृत्यू झाला. दरम्यान आमदार खोपडे यांनी नागपुरातील बार गुन्हेगारांचे हड्डे झालेले आहेत असं वक्तव्य करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाच घरचा आहेर दिलाय.
अशा प्रकृतीचे जे लोक आहे, बिअर बारवाले, अशा प्रकारचे जे अवैध धंदेवाले ज्यांनी ही गुंडागर्दी पोसून ठेवलेली आहे आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने पोलीस आयुक्तांनी निश्चित स्वरूपात कडक कडक कारवाई करायला पाहिजे, त्यांना दंडात्मक त्यांच्यावर कारवाई व्हावी. लेकिन आता हा जीव गेला हा तर काही वापस येणार नाही ना, हा जीव गेला हा काही वापस येणार नाही आहे. आणि अशा प्रकारचं वर्षण कालच्या घटनेमध्ये झालं हे फार गंभीर बाब आहे.